तर नवरा माझा नवसाचा दोन या चित्रपटाच्या आता मूवी तर रिलीज झाला बघा, परंतु एक प्रमोशनल मटेरियल म्हणून कालच चित्रपटाचं एक गाणं जे आहे त्याचं टीझर रिलीज केलं. त्या गाण्याचं नाव होतं बघा नको ना गडे. हे तुम्हाला शब्द नक्कीच ऐकल्यासारखे वाटत असतील, कारण की या चित्रपटाचा पहिला जो पार्ट होता त्यामध्ये चला ना गडे हे चित्रपटाचं गाणं होतं, जे की खूप फेमस झालं होतं. तर त्या चित्रपटाचं गाण्याला रिक्रिएट करण्यासाठी चित्रपटाच्या मेकर्सनी नको ना गडे असं गाणं जे आहे ते रिलीज केलं आणि ते कत्तईच नकोच आहे असं मला वाटतं, कारण की ते जे नॉस्टॅल्जिया ते जे गाणं होतं पहिलं चला ना गडे, तर ते गाणं आपल्याला ऐकावंसं जे आहे ते वाटत होतं, परंतु या गाण्यामध्ये काहीतरी नाविन्य आहे किंवा खरंच ऐकावं असं तर मला तरी वाटलं नाही बघा. हे माझं पर्सनल मत आहे, तुमचे मत जे आहे ते वेगळे असू शकतात. नक्कीच त्यांनी रिक्रिएट करायचं ट्राय केलं नॉस्टॅल्जिया आहे ते, परंतु ते तेवढं हिट करत नाही जसं की आपलं पहिलं जो गाणं होतं चला ना गडे. नक्कीच चित्रपट चांगली कमाई करत आहे, माझं म्हणणं आहे चांगली कमाई करावी देखील, परंतु नक्कीच चित्रपटाला जे आहे आता बघूयात दुसऱ्या दिवशी कसा रिस्पॉन्स भेटतो व कसा नाही. तर गाणं तेवढं काय मला भारी वाटलं नाही, तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. त्याचं टीजर जे आहे मी आणखी गाणं तर रिलीज झालं नाही वाटते. Thank you.